भाजपचे नेते हर्षवर्धन पाटील यांनी थेट गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांना पत्र लिहिलंय. इंदापूर तालुक्यात फिरू न देण्याची धमकी आल्याचा दावा पाटलांनी केलाय. इंदापूरमध्ये भाजपच्या मित्रपक्षांचे पदाधिकारी शिवराळ भाषेत वक्तव्य करत असल्याचा आरोप हर्षवर्धन पाटील यांनी केला. सुरक्षेची चिंता वाटत असल्याचं मत हर्षवर्धन पाटील यांनी यावेळेस व्यक्त केलंय. ही बाब गंभीर असून यामध्ये तत्काळ लक्ष द्यावं अशी विनंती हर्षवर्धन पाटील यांनी फडणवीसांकडे केली आहे. तर माझ्या वडिलांबद्दल चुकीचं बोलणाऱ्यांना मी ठाकरे शैलीत उत्तर देऊ शकतो असा इशारा भाजप युवक जिल्हाध्यक्ष हर्षवर्धन पाटील यांची मुलगी अंकिता पाटील ठाकरे यांनी दिला आहे.
हे जर अशी वागण्याची भूमिका असेल आणि माझ्या वडिलांबाबतीत जर असे एकेरी शब्द जर उच्चारत असतील, जे तालुका अध्यक्ष आहेत आणि जे लोकप्रतिनिधींचे जे सर्व अवतीभोवती ते उठतात बसतात, ते जर माझ्या वडिलांबाबतीत असे शब्द जर उच्चारत असतील तर मी पण त्यांना खूप चांगल्या पद्धतीने एका ठाकरे शैलीमध्ये उत्तर देऊ शकते, त्यांनी लक्षात ठेवावं.